ते सुद्धा म्हणले चुकलो, रद्द तुझी मती.
अर्धी लोक रद्द आहेत.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे.
त्यानंतर दोन आरोपी दोन दिवसापूर्वी फरार होते.
Beed शहरातील कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्यानंतर दोन शिक्षक फरार होते.
त्यांना रात्रीच अटक या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं होतं आणि आज त्यांना कोर्टात देखील हजर करण्यात आलं आहे.
त्यांचा तपास Beed जिल्हा पोलिसांकडून रात्री अपरात्री आणि दिवसभर केला गेला, मात्र ते आरोपी पोलिसांना शोधून आले नव्हते. मात्र अठ्ठेचाळीस तासानंतर स्थानिक गुन्हे शाखा, बीडचे पी I आणि त्यांच्या टीमनं या आरोपींच्या मुसक्या मध्यरात्री आवळल्या आणि त्यांना आता Beed शहरच्या लॉकअपमधून Beed न्यायालयामध्ये आणलंय. आता न्यायालय काय निर्णय घेत आहे, त्यांना किती दिवसाची पोलीस कोठडी देत आहे आणि कोणत्या अँगलने तपास होतोय हेच खरं आता पाहणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर Beed शहरातील नागरिकांनी दोन दिवस आरोपींना शोध घ्यावा म्हणून पोलिसांकडे विनवणी केली, त्यांना निवेदन दिले आणि शैक्षणिक बंद ठेवला होता. जर आरोपी दोन दिवसात अटक नाही झाले तर सोमवार पूर्ण Beed जिल्हा बंद ठेवण्याचं आवाहन केल्यानंतर Beed पोलिसांनी या आरोपींच्या मुसक्या आवळल्यात आणि आता त्या अँगलनी तपास सुरू आहे.
या गाडीत.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.